प्रेक्षक हो नमस्कार, the state या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आमदार jaykumar gore यांना विधानसभा निवडणुकीत विजयासाठी संघर्ष करावा लागेल या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. maan khatav हा विधानसभा मतदारसंघ भारतीय जनता पक्षाचा आणि आमदार jaykumar gore यांचा बालेकिल्ला मानला जातो. परंतु यावेळच्या विधानसभा निवडणुकीमध्ये आमदार jaykumar gore यांच्या विरोधात विरोधकांचं तुल्यबळ आव्हान असण्याची दाट शक्यता आहे. महाविकास आघाडीमध्ये maan khatav vidhan sabha मतदारसंघ हा sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सुटण्याची दाट शक्यता आहे. sharad pawar यांच्या पक्षाकडून उमेदवारी मिळवण्यासाठी अनेक नेते इच्छुक आहेत किंवा महाविकास आघाडीकडून maan khatav vidhan sabha मतदारसंघामधून उमेदवारी मिळवण्यासाठी अनेक नेते इच्छुक आहेत. यामध्ये प्रामुख्याने माजी सनदी अधिकारी prabhakar deshmukh, जिल्हा बँकेचे संचालक anil desai, abhaysingh jagtap, Congress पक्षाकडून ranjeetsingh deshmukh, Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray या पक्षाकडून shekhar gore हे महाविकास आघाडीकडून उमेदवारी मिळवण्यासाठी इच्छुक आहेत. परंतु sharad pawar maan खटावमधून कोणाला उमेदवारी द्यायची या संदर्भातला अंतिम निर्णय घेतील असं सध्याचं तरी चित्र आहे. माजी सनदी अधिकारी prabhakar deshmukh यांचं नाव महाविकास आघाडीकडून उमेदवारांच्या यादीमध्ये खरं तर आघाडीवरती आहे. यावेळी आमदार jaykumar gore हे चौथ्यांदा निवडून येण्यासाठी प्रयत्नशील आहेत. 2009 मध्ये jaykumar gore यांनी अपक्ष निवडणूक लढवली आणि आपल्या पहिल्याच निवडणुकीमध्ये त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मातब्बर नेते स्वर्गीय सदाशिवराव पोळ यांचा पराभव केला. 2014च्या विधानसभा निवडणुकीमध्ये jaykumar gore यांनी काँग्रेस पक्षाकडून निवडणूक लढवली आणि त्यांना चांगल्या मताधिक्याने विजय मिळवता आला. 2019च्या विधानसभा निवडणुकीपूर्वी jaykumar gore यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. 2019 मध्ये jaykumar gore यांना निसटत्या मतांनी विजय मिळवता आला. म्हणजे 2995 मतांनी केवळ jaykumar gore यांचा मागील विधानसभा निवडणुकीमध्ये विजय झाला. त्यांच्या विरोधात prabhakar deshmukh हे उमेदवार होते. prabhakar deshmukh यांची उमेदवारी गेल्या वेळी उशिरानं जाहीर झाली होती, त्यामुळं prabhakar deshmukh यांना प्रचारासाठी मागील विधानसभा निवडणुकीमध्ये कमी कालावधी मिळालेला होता आणि त्याचा फटका prabhakar deshmukh यांना बसला. मागील विधानसभा निवडणुकीमध्ये maan khatav विधानसभा मतदारसंघामध्ये तिरंगी लढत झाली. यामध्ये भारतीय जनता पक्षाकडून विद्यमान आमदार jaykumar gore त्यांच्या विरोधात prabhakar deshmukh आणि शिवसेनेकडून shekhar gore. Shekhar gore यांनी मागील विधानसभा निवडणुकीत जवळजवळ 37,000 मते मिळवली. ज्यावेळी निवडणुकीमध्ये तिरंगी किंवा चौरंगी सामना होतो त्यावेळी jaykumar gore यांना विधानसभा निवडणुकीत फायदा होतो, हे चित्र गेल्या 3 विधानसभा निवडणुकीमध्ये दिसून आलेलं आहे. परंतु एकास एक लढाई झाली तर विरोधकांचं तुल्यबळ आव्हान हे jaykumar gore यांच्या विरोधात उभं राहू शकतं याची चांगली जाणीव ही विरोधकांनाही आहे आणि sharad pawar यांनाही आहे. त्यामुळं यावेळी विरोधकांकडून एकच तुल्यबळ उमेदवार jaykumar gore यांच्या विरोधात उतरवला जाण्याची दाट शक्यता दिसून येत आहे. jaykumar gore यांच्या विरोधात maan khatav विधानसभा मतदारसंघामध्ये काही प्रमाणात नाराजगीचं वातावरण हे दिसून येत आहे. परंतु maan khatav विधानसभा मतदारसंघामध्ये आपला एक समर्थक मतदार वर्ग बनवण्यात jaykumar gore यांना यश आलेलं आहे. विशेष करून युवक वर्गामध्ये jaykumar gore यांच्याविषयी एक आत्मीयता आणि एक लोकप्रियता आहे. jaykumar gore यांनी 3 वेळा maan khatav विधानसभा मतदारसंघामध्ये जो विजय मिळवलेला आहे त्यामध्ये त्यांनी स्वतःच्या क्षमतेने आणि स्वतःच्या प्रभावामुळे खरं तर विजय मिळवलेला आहे. म्हणजे ते जरी कोणत्याही पक्षात असले तरी सुद्धा त्यांनी स्वतःच्या प्रभावामुळेच खरं तर गेल्या 3 निवडणुकीत विजय मिळवलेला आहे. परंतु सत्तेबरोबर राहिल्यामुळं त्यांना मागील 2 विधानसभा निवडणुकीत विजय मिळवण्यात खरं तर काही प्रमाणात का होईना फायदा झालेला आहे. 2014 मध्ये त्यांनी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला होता. अर्थातच काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी मिळाल्यामुळं आघाडीचे ते उमेदवार असल्यामुळं त्यांना चांगल्या मताधिक्याने त्यांचा विजय झाला. 2019च्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी भारतीय जनता पक्षाकडून निवडणूक लढवली. भारतीय जनता पक्ष आणि devendra fadnavis यांच्याविषयी 2019च्या विधानसभा निवडणुकीत सकारात्मक वातावरण होतं, त्याचा फायदा jaykumar gore यांना झाला. jaykumar gore यांच्या विरोधात सध्या मतदारसंघामध्ये काही प्रमाणात नाराजगी दिसून येत आहे आणि त्याचा फायदा उचलण्याचा प्रयत्न हा विरोधकांकडून यावेळी होणार हे मात्र नक्की. jaykumar gore यांच्या विरोधात जर महाविकास आघाडीकडून एकच उमेदवार निवडणुकीत उतरवला गेला तर jaykumar gore यांच्या विरोधातली जी मतविभागणी आहे किंवा जी jaykumar gore यांच्या विरोधातील जी मते आहेत त्यामध्ये विभागणी न होता त्याचा फायदा विरोधी उमेदवाराला मिळेल आणि त्यामुळे विरोधी उमेदवाराचा विजय होऊ शकतो, अशा प्रकारचं एक समीकरण सध्या maan khatav vidhan sabha मतदारसंघामध्ये दिसत आहे. त्याचबरोबर 15 वर्ष आमदार असल्यामुळं काही प्रमाणात का होईना एक अँटी इन्कम्बन्सी ही त्यांच्या विरोधात ही तयार झालेली आहे आणि त्याचा फटका सुद्धा jaykumar gore यांना बसू शकतो. maan khatav हा दुष्काळी खरं तर भाग आहे. या maan khatav vidhan sabha मतदारसंघामधून मोठ्या प्रमाणात रोजगारासाठी मुंबई, पुणे अशा मोठ्या शहरांमध्ये लोकांचं स्थलांतरण होतं. त्यामुळं म्हणजेच maan खटावमध्ये बेरोजगारीची समस्या ही मोठी आहे. त्याचबरोबर पाण्याची उपलब्धता कमी असल्यामुळं पाण्याच्या प्रश्नावरती निवडणूक ही लढवली जाते किंवा पाण्याचा प्रश्न हा विधानसभा निवडणुकीमध्ये नेहमीच महत्त्वाचा राहिलेला आहे. जिहे कटापूरची योजना असो किंवा आणखी इतर योजना असो, या माध्यमातून maan खटावच्या काही भागात पाणी आणण्यात jaykumar gore यांना यश आलेलं आहे. परंतु अजून सुद्धा maan खटावचा मोठा भाग हा पाण्यापासून वंचित आहे. त्यामुळं काही प्रमाणात का होईना पाण्याच्या मुद्द्यावरून jaykumar gore यांच्या विरोधात जनतेमध्ये नाराजगी आहे. त्याचबरोबर कोणताही मोठा औद्योगिक प्रकल्प गेल्या 15 वर्षामध्ये आणण्यात jaykumar gore यांना खरं तर अपयश आलेलं आहे. त्यामुळे सुद्धा युवक वर्गामध्ये काही प्रमाणात त्यांच्याविषयी नाराजगी आहे. त्याचबरोबर कोणताही मोठा प्रकल्प maan khatav म्हणजे एखादं खूप मोठं कॉलेज असेल किंवा एखादं मोठं हॉस्पिटल असेल ते न आल्यामुळे सुद्धा काही प्रमाणात जनतेमध्ये नाराजगी आहे. अर्थातच महायुती सरकारच्या माध्यमातून गेल्या 2.5 वर्षामध्ये मोठ्या प्रमाणात विकास निधी आणून किंवा माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या माध्यमातून केंद्र सरकारच्या विविध योजना आणि विकास निधीच्या माध्यमातून maan खटावमध्ये विकास कामे करण्यात jaykumar gore यांना यश आलेलं आहे. jaykumar gore यांची जमेची बाजू म्हणजे त्यांनी स्वतःला मानणारा एक मतदार वर्ग या तालुक्यामध्ये खरंतर तयार केलेला आहे. त्यामुळं ते कोणत्याही राजकीय पक्षात असो तो मतदार वर्ग किंवा त्यांचे जे समर्थक आहेत त्यांच्या पाठीशीच राहतात. हे गेल्या 3 निवडणुकांमध्ये खरं तर दिसून आलेलं आहे. त्याचबरोबर प्रत्येक निवडणुकीत jaykumar gore यांचं मतदान वाढल्याचंही दिसत आहे. त्यामुळे एक प्रकारे सध्या महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या विरोधात एक नाराजगीचं वातावरण आहे. विशेष करून भारतीय जनता पक्ष आणि devendra fadnavis यांच्याविषयी असणारी नाराजगी, या नाराजगीचा फटका हा भारतीय जनता पक्षाच्या मोठ्या तुल्यबळ उमेदवारांना सुद्धा विधानसभा निवडणुकीत बसू शकतो अशा प्रकारचं चित्र सध्या महाराष्ट्रामध्ये दिसून येत आहे. म्हणजे ज्या विधानसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाचे उमेदवार सलग 3-3 4-4 वेळा निवडून आलेले आहेत, ज्या विधानसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाच्या आमदारांनी स्वतःच्या प्रभावाने एक मजबूत पकड मिळवलेली आहे, त्या बालेकिल्ल्यांमध्ये भारतीय जनता पक्षाविषयी असणाऱ्या नाराजगीमुळे किंवा devendra fadnavis यांच्याविषयी असणाऱ्या नाराजगीमुळे त्याचा फटका या प्रबळ उमेदवारांना सुद्धा बसू शकतो त्या असं चित्र सध्या दिसत आहे. कारण मराठा आरक्षणाचा मुद्दा असो, शेतकऱ्यांचे प्रश्न असो, तरुणांची नाराजगी असो, त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव न मिळणं असो, त्याचबरोबर तरुणांचे इतर काही प्रश्न असो, यामध्ये प्रामुख्याने रोजगाराचा प्रश्न असो, म्हणजेच रोजगार न मिळणं असो, त्याचबरोबर वाढती महागाई यामुळे सुद्धा चांगला विकास काम करून सुद्धा एक विरोधात वातावरण त्यांच्या तयार होताना दिसतंय. म्हणजे विधानसभा निवडणुकीमध्ये जरी आमदारांनी आपल्या मतदारसंघामध्ये विकास निधीच्या माध्यमातून जरी मोठ्या प्रमाणात विकास केला असला तरी सुद्धा पक्ष आणि त्या पक्षाच्या नेत्यांविषयी जर एक अँटी इन्कम्बन्सी किंवा वातावरण असलं किंवा एक प्रकारे पक्षाविषयी जर समाजातच नॅरेटिव्ह असला किंवा विरोधी वातावरण असलं तर त्याचा फटका हा खरं तर चांगलं काम करणाऱ्या आमदारांना सुद्धा बसतो. हे विधानसभा निवडणुकीमध्ये वेगवेगळ्या विधानसभा तसेच लोकसभा निवडणुकीत दिसून आलेलं आहे. म्हणजेच याचं उदाहरण द्यायचं झालं तर बारामती लोकसभा मतदारसंघ, अजित पवार यांना बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार या निवडून येतील अशी अपेक्षा होती. कारण बारामती तालुका असेल किंवा बारामती लोकसभा मतदारसंघ असेल यामध्ये अजित पवार यांनी मोठ्या प्रमाणात विकास कामे केली होती आणि त्याचा फायदा आपल्याला लोकसभा निवडणुकीत मिळेल अशी अपेक्षा अजित पवारांची होती. परंतु ती अपेक्षा फोल ठरली. जनतेने महायुतीच्या विरोधात जी एक नाराजगी तयार झालेली होती, एक विरोधातील नॅरेटिव्ह तयार झालेला होता, ते त्याकडे बघूनच खरं तर मतदान केलं. त्यामुळं सध्या भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्या विरोधात आणि विशेष करून devendra fadnavis यांच्या विरोधात जे नाराजगीचं वातावरण तयार झालेलं आहे त्याचा फटका काही प्रमाणात jaykumar gore यांना सुद्धा बसू शकतो. म्हणजे एक प्रकारे विधानसभा निवडणुकीत जर एखाद्या राजकीय पक्षाच्या बाजूने सकारात्मक वातावरण असेल तर जे काठावरील मतदार असतात, ज्याला फ्लोटिंग मतदार म्हणलं जातं, जे अंतिम क्षणी निर्णय घेतात, म्हणजेच मतदान कोणाला करायचं, ते मतदार ज्या पक्षाच्या विरोधात वातावरण असेल त्याच्या विरोधात मतदान करण्याचा अंतिम क्षणी निर्णय घेतात. असं चित्र हे निवडणुकीमध्ये पाहायला मिळतं. आणि सध्या महाविकास आघाडीच्या बाजूनं एक वातावरण दिसत आहे. त्यामुळं जे लोकसभा निवडणुकीत वातावरण पाहायला मिळालं तेच विधानसभा निवडणुकीत वातावरण पाहायला मिळू शकतं आणि त्याचा फटका हा आमदार jaykumar gore यांना सुद्धा बसू शकतो असं चित्र सध्या तरी पाहायला मिळत आहे. परंतु तरी सुद्धा आमदार jaykumar gore यांनी 15 वर्षामध्ये केलेली विकास कामे असो आणि त्यांनी आपला समर्थक मतदार वर्ग बनवण्यात मिळवलेलं यश असो आणि एकंदरीत विरोधकांमध्ये एकी नसणं हे सुद्धा यामुळं jaykumar gore यांना नेहमीच फायदा मिळत आलेला आहे. अर्थातच jaykumar gore यांना पराभूत करायचं असेल तर विरोधकांना एकत्र यावं लागेल. विरोधकांना एकत्र करण्यात sharad pawar यशस्वी होतील का हे पाहणं खरं तर उत्सुकतेचं आहे. परंतु महाविकास आघाडीकडून maan खटावमधून उमेदवारी मिळवण्यासाठी अनेक नेते इच्छुक आहेत. अर्थातच त्यामधील कोणाला उमेदवारी मिळणार हे लवकरच कळेल. परंतु यावेळी विरोधकांकडून आमदार jaykumar gore यांच्या विरोधात तुल्यबळ उमेदवार उतरवला जाण्याची किंवा एकच उमेदवार उतरवला जाण्याची दाट शक्यता सध्या तरी दिसत आहे. आणि एक प्रकारे महायुतीमध्ये सध्या एक वाक्यता दिसत नाही, त्याचाही फटका हा jaykumar gore यांना विधानसभा निवडणुकीमध्ये बसू शकतो. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.